मनिष पावडे यांचा वाढदिवस अंध विद्यार्थ्यांसोबत अभिनंदन पेंढारी मित्र मंडळातर्फे साजरा. सर्वज्ञ फाउंडेशनचे अध्यक्ष मनिष पावडे यांचा वाढदिवस अंध विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षकवृंद यांच्या समवेत अभिनंदन पेंढारी मित्र मंडळातर्फे उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुरुषोत्तमजी मुंदडा, प्रमुख अतिथी सुभाष पावडे, दीपक हुंडीकर, महेंद्र देशमुख, दादा डिवरे, विजय बर्वे हे होते. सुरुवातीला मनिष पावडे यांच्या आई पुष्पलता पावडे आणि पत्नी वैशाली यांनी औक्षण केले. त्यानंतर अभिनंदन पेंढारी यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून सर्वज्ञ फाउंडेशन आणि मनिष पावडे यांच्या कार्याची माहिती देत त्यांचा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मनिष पावडे यांचा अभिनंदन पेंढारी तथा अतिथींनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, मोत्याची माळा आणि मानपत्र देऊन सत्कार केला. साक्षात पावडे यांनी स्वतः तयार केलेले आई वडिलांचे चित्र भेट दिले आणि यावेळी शिवाजीराव मोंढे यांचाही त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत भावपूर्ण सत्कार केला. पुरुषोत्तम मुंदडा, सुभाष पावडे, श्रीकृष्ण मंदिराचे अध्यक्ष दीपक हुंडीकर, महेंद्र देशमुख, अरुण बनारसे, गणेश मोर भोरे, माधुरी सचिव, माधुरी जोशी, माधुरी सचिन चव्हाण, अरुण बनारसे, गणेश भोरे, माधुरी सचिन चव्हाण, माधुरी जोशी यांनी आपल्या मनोगतातून मनीष यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने अभिष्टचिंतन केले. मनिष पावडे यांनी सत्काराप्रती उत्तर देताना अभिनंदन पेंढारी मित्रमंडळाचे स्वागत केल्याबद्दल आभार व्यक्त करीत आपल्या सर्वांच्या सहकार्याने मी सामाजिक कार्यात कार्यरत आहे आणि आपले पाठबळ मला सतत मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या सत्काराने मला पुढील वाटचालीस बळ मिळेल असंही सांगितलं. या कार्यक्रमाचे संचालन अभिनंदन पेंढारी तर आभार सौ वैशाली पावडे यांनी मानले. या कार्यक्रमास मंदाताई पाटील, मुकेश पाटील, राजू मोहोड, माधुरी चव्हाण, सुनील ठाकरे, अविनाश पारडे, पराग नवलकर, स्वाती राजूरकर, सुनीता गोरे आदी उपस्थित होते. शेवटी फळांचा केक कापण्यात येऊन अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता झाली.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.